तुझ्याकडे सफाई करू तुका.
सफाई सर तुका. घबरा.
हो.
आता सफाई करते, घबरा.
हा. आता आता काय?
भजन करा आता.
आता तुका भजनच करू गेला या.
होय, होय, भजन करू गेलोय.
हो.
भजन करू गेलोय मी हा.
झाला, संपला.
तुमचा तो चेंज करून लगेच तुम्ही हे पण.
हो.
खवे केस आहे का?
रिअल केस आहे, रिअल केस आहे.
मला सांग, आतापर्यंत दानवांच्या उत्कर्षासाठी शुक्राचार्य महामुनी आपण आपलं कर्तव्य केलं. आज या जरेला एका ठिकाणी दानवांचं साम्राज्य आणि या संपूर्ण विश्वावर
केवळ दानवांसाठी, ही माझ्या मोठेपणासाठी.
ही जरा
तू म्हणतेस तो केवळ दानवांसाठी.
सांगू नका कुणाला. आतापर्यंत संसारात गुंफून राहिला हो, डोका खाली पाय वर अशी तुम्ही एकांतात भक्ती केला.
तो मंत्र मी प्राप्त करू शकलो
भक्तीने प्रसन्न झाली म्हणून काय तुम्ही तिच्याशी लग्न करणार की काय?
मंत्र सामर्थ्यवर आज काय करतोय पहा, पहा.
ही माझी पितृदेवता, ही माझी मातृदेवता. नमस्कार. अगर ब्रह्मा देवाचा जन्म झाला.
बापाचा झालेला अपमान किती मला घालते याला जन्माला तुम्ही येतात पण
या उज्जैनीच्या राजप्रासाद
त्याला जोडून केलेलं.
होकार तर उत्तर दिला नाहीस म्हणून मी असं म्हणाले. माझं काय चुकलंय?
झोड.